मित्रांनो बघा, दोन शेळ्या आपण दादाला दिलेल्या आहे. दादा, नाव सांगा तुमचं.
विकास सुनील महाडिक.
बर, कसा झाला आता हा सौदा?
आता ह्या दोन शेळ्या खाट्या म्हणून घेतलेल्या आहे. एक एक लिटर दूध सांगितलेलं आहे यांना.
हं, हं.
या शेळ्यांचा सौदा 33,000 रुपयात झालेला आहे.
बघू शकता मित्रांनो, या दुधाच्या शेळ्या एक एक लिटरची रंधेबायाची गॅरंटी आहे, त्यात काही बदल होणार नाही. जर बदल झाला तर दादाचे पैसे वापस. दोन दोन तीन दोन दोन वेताच्या शेळ्या असेल आता तिसरून जनल नवीन पाठी आहे समजा. आणि शेळ्या तुम्हाला आवडल्या?
हा.
आवडल्या बरोबर. हो, आमचा म्हणजे दादाला फोनवरच शेळ्या पटल्या, येऊन लगेच सौदा करून टाकला दादाला. आता बघा, बाकी सगळं चेक करून घेतलं शेळीचं दोन्ही साडातून दूध, त्याची तर तुम्ही टेन्शन घ्यायचंच नाही, पण तरीही पुन्हा एकदा तुमच्या हिशोबानं चेक करून घ्या. तसं तुम्ही विश्वासावरील आहे, त्याच्यात काही बदल होणार नाही. बाकी शेळ्या मित्रांनो तुम्हीही बघून घ्या, सहा दात शेळ्या आहे किंवा फ्रेश आठ दात झालेले असेल यांच्यावाले, तर दोन्हीही शेळ्या बघून घ्या, दादानी घेतलेल्या आहेत आता. बाकी दादा तुमचा पत्ता सांगा.
बेलापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
बर, अहिल्यानगरचे दादा आपले बेलापूरचे. बघू शकता तुम्ही या शेळ्या. चालतं दादा, ठीक आहे.
त्याच्यात दोन तीन आहे तुम्हाला.
हे बघू शकता मित्रांनो, दोन दुधाच्या शेळ्या दिलेल्या आहे, पाठीच दिल्या त्यांना बेस्ट, त्यांना आवडल्या, त्यांनी घेतल्या. आता बाकी दादा सौद्यात कसं वाटलं तुम्हाला?
सौदा एकदम व्यवस्थित झाला, काही अडचण नाही. एकदम सौदा आपल्या माणसासारखा
बर.
काठीवाडमध्ये मग हाय.
आणि व्यवस्थित सौदा करून दिला.
हं, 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 हं. बाकी तुम्हाला काही अडचण?
काहीच अडचण नाही.
चालतं, ठीक आहे. बाकी पब्लिक कस्टमरला काय सांगू शकता?
पब्लिक कस्टमरला हेच सांगणार का बाहेरच्या व्यापाऱ्यांकडून शेळ्या घेऊस तर आपल्या घरगुती माणसाकडून शेळ्या घ्या. म्हणजे घरगुती म्हणजे आपल्या ओळखीचा माणूस एक व्हिडिओ तयार करणारा, रोज व्हिडिओ बघणार, आपण बघतो त्यांची, या माहितीतून त्यांच्याकडून शेळ्या घ्यावं असं.
शेळ्या आवडल्या तुम्हाला?
शेळ्या आवडल्या.
बाकी शेळ्यामध्ये काही बट्टा निघणार नाही याची गॅरंटी माझी राहील, त्याच्यात काही विषय नाही. शेळ्या बघू शकता मित्रांनो, एकदम नवट्या पाठी दिलेल्या आहे आणि ह्या किमतीत दुसऱ्या व्यापाऱ्याकडे ही शेळी भेटूच शकत नाही. आणि एकदम म्हणजे फ्रेश तजी लिव्हरच्या शेळ्या आहे, काही विषय नाही. आणि दादाला बोकड पाहू राहिली का?
हा, बोकड.
बरं बरं बरं. हा प्युअर काठेवाडचा आहे. आत्ता कोळेकरला दिला, त्यांना बी आवडला होता, त्यांना हा आवडला होता.
हा, कोळेकरचा बोकड डोक्यावर पांढरा ठिपका होता.
हा हा.
दोन्ही आवडले, ते म्हणजे तुम्हाला जो द्यायचा तो द्या. म्हणलं तसं नाही, तुम्हाला जो पटन तो घ्या, असा विषय होता.
हे बॉटल फिडिंग घेतो का?
नाही, हा नाही घेत बॉटल फिडिंग.
हा, तो बॉटल
नाही का?
तो बॉटल फिडिंगवर वाला तो, मग त्याच्यामुळं तर त्यांना आवडला.
फिडिंग.
ते म्हणे हे बाटलीन दूध पितं, हे घेऊ म्हणे आपण.
हा हा.
आणि मग
आणि याला काय पाजलंच पाहिजे अशी काही गरज नाही आता.
हा.
बकरीचं दूध पाजलंच पाहिजे असं काही नाही.
तयार करायचं म्हणलं थोडं आता.
हा, काही अडचण नाही.
नाही पाजलं तर मग चांगलं.
तयार केलं ना तुम्ही, एक सड पाजून द्या या बकरीचं, काही रप्पच बनवते. त्याला थोडं जंतनाशक वगैरे करून घ्या, हे रप्पच बनवते, त्याला काय अडचण नाही. शेळ्या मागं लावून दिली ते आठ पिल्ल बळजबरी.
बरं चालेल, बघू आपण उद्या याच्यावर बोकड्याचं.
चालन चालन
हा, काय तुम्ही आता बी सौदा केला तर काही नाराज करणार नाही तुम्हाला. माझं कसं आहे माहिती का, ते जनावर जर खाटकाच्या दारातून एक 10 दिवस बी जादा जगलं तर त्याचं नशीब. असा विषय राहतो आपला, बाकी काही नाही. काल बी 10,000 रुपयाची पाठी म्या 8,500 रुपयाला देऊन टाकल्या. म्हणलं जा, 2-3 वर्ष काही बी त्यांची झोपे होत राहीन, त्या जगतीन. असा विषय, बाकी काही नाही. पहा या बा, हे एक हे हे घरचं बकरू आहे आपल्या गॅरंटीचं, ते बी गॅरंटीचं आहे, त्याच्यात काही विषय नाही. ते काळं दाखिलं ते बी म्हणजे वाण चांगलं आहे तिन्ही मधलं. हे फक्त थोडं कलरफुल आहे.
बरं, तिन्ही मधलं बघू उद्या काय असेल ते मग.
काय अडचण नाही, येऊन जा तुम्ही.
गाडी संग आलो का आम्ही त्या टायमाला बघून घेऊ.
गाडी मी काय म्हणतो, गाडी जर संध्याकाळी तिची आली तर मग याचा सौदा करा आणि टाकून न्या, असा विषय.
हा, तर लगेच आम्ही परत चक्कर मारू जरी आली त्याची, जर नाही आली तर आम्ही
नाही, काही अडचण नाही, मोटरसायकलवर घेऊन जा तुम्ही.
सौदा करून घे, सौदा करून घे. जर पेमेंटचं बजेट झालं तर करून टाकू, नाही पेमेंट बजेट झालं तर सोडून दे बोकड्या.
हा, तर काय अडचण नाही ना काय. हा, तर त्याच्यात काही शंका नाही मग.
हा, म्हणजे कसं डायरेक्ट बोलून नाही तुम्ही म्हणता सौदा
बोलून चालून आबा बोल, आधी
बोलून चालू
बिवदा करून गेले आणि मग
बोलून
मध्ये काय.
परत पेमेंटचं नाही आलं.
आधी बोलेल असलं ते बरं.
हा हा,
तो बोकड मी त्यांना 6,000ला दिला
हे केवढा झाला? ते मोठा होता.
आणि एवढाच होता, फक्त बॉटल फिडिंगवरला होता.
नाही हो, मोठा होता.
बघा तुम्हाला काय वाटतं.
4,000ला.
नाही, 4,000 गुरु, 4,500ला खाटीक नाही, पण मला खाटकाला द्यायचं नाही. हो, 4.5च्या वरतीच नाही, 5,000 रुपयाला बी न्यायला बसला खाटीक ते.
मग खाटकाल 4.5 जरी द्यायचा असला ना तुम्हाला, तर मग मी नेऊ राहिलो ना, त्याची सुरी वाचू राहिली ना.
हम्म. सुरी वाचासाठी तुम्हाला द्या ना मी, त्याची नका काळजी करू.
हा, मग सुरी वाचायसाठी मला देऊन टाका, 500 कमी घ्या, आपण सुरी वाचव त्याच्यावाली.
हे बा, 6,000 रुपयाला बोकड देईल मी तो,
हा,
5.5ला जा घेऊन जा.
5.5ला घेऊन जा, घेऊन जा.
जाऊ बघन काय द्यायचं ते नंतर फोन करेन तुम्हाला मी.
हा हा, चालेल, ठीक आहे.
जर झालं सौदा तर मी माझ्या पद्धतीनं काय द्यायचं तुम्हाला ते देऊन टाकेन त्याच्यात.
देऊन टाका, काही हरकत नाही.
हा, येऊ का मग?
चालतं, ठीक आहे. हो हो, चालेल चालेल.
नाही, तुम्ही हातावर दूध नाही ते पाहून घ्या हातावर दूध.
नाही, पिळायचं नाही आपल्याला, पिळायचं नाही हे.
नाही नाही, काही नाही, काही नाही,
नाही नाही, अहो ते पहिल्या दिवशी मला बी वाटलं होतं घ्यायच्या टायमाला, पण काही अडचण नाही.
काही नाही.
आता मी 10 दिवसापासून 15 दिवस झाले तर दूध काढू राहिलो,
त्याचा काही प्रॉब्लेम वाटला ना तुम्हाला?
त्याची काळजीच करू नका तुम्ही.
प्रॉब्लेम काय नाही, आपल्याला सगळं माहिती त्याच्यातलं. हे असं आपल्या शेळीला पण आहे घरी, त्याला
झोळ आहे तिला, तो काशीचा झोळ आहे तिला तो.
नाही नाही, ते म्हणजे ते नाही,
काय अडचण येत नाही. पण बघून घेतलं एक बघायची
नाही नाही, बरोबर चांगलं आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शंका म्हणून आपलं
त्यात काय रागरोष नाही.
हे बा यात
निबार बिबार नको फक्त आपल्याला.
उद्या घरी जाऊन तिथून आरडल्यापेक्षा इथून बघून तिथून आरडायचं नाही.
नाही नाही
नाही नाही, आणि ते व्यापाराचं काम आपलं नाही.
नाही, बरोबर.
हा,
तुम्हाला एक गोष्ट सांगतो तुम्ही, शेळीत बट्टा निघणार नाही. आणि दुसरी गोष्ट, शेळी जर फॉल्टी असली ना, काय या दोन सडपारांब्या आहे ना, याच्यात जर लय खालवरपणा असला किंवा मग दोन्ही सडातला दुधामध्ये लगेच पावसाळा अर्धा लिटरचा गॅप पडत असला, इकून अर्धा लिटर निघू राहिलं, इकून 1 लिटर निघू राहिलं, ती शेळी फॉल्टी. हिचं लय तर लय 50 mlचं इकडं तिकडं प्रत्येक शेळीमध्ये राहतं ते, कमी जास्त दूध थोडंफार इकडे तिकडे होतं प्रत्येक शेळीमध्ये. ते आपल्या घरच्या शेळ्याचं बी काढा तुम्ही, एक साईडनं समजा 0.75 लिटर जर निघला आणि दुसऱ्या साईडनं समजा 700 ml निघाल असं.
शे 50 ml इकडे तिकडे होतं, पण मग लगे अर्धा लिटर पाऊण लिटरचा फरक नाही पडणार. मग ती शेळी फॉल्टी, असा विषय होतो.
बरं चालतंय मग, द्या आज संध्याकाळी जर आली गाडी तर टाकून द्या, नाही आली तर मग उद्या आम्ही सकाळी येऊन घेऊन जाऊ असं करू.
चालन, त्याची नाही काळजी करायची तुम्ही. हो हो, चालन चालन.
येऊ का मग?
हो, चालन चालेल.
राहू द्या, ओळख राहू द्या. आणि
ओळख आता अजून शेळ्या माझ्याकडे तुमच्यावाल्या, ओळखीचा विषयच नाही.
तेच ना.
शेळ्या गेल्या बी तर ओळख विसरत नसता माणूस.
पुढली गाडी येईन त्या टायमाला आपण 3 शेळ्या घेऊ अजून तुमच्याकडून.
चालन चालन, काही हरकत नाही. हो हो
येऊ का काका?
हा, या भाऊ.
राम. बघू शकता मित्रांनो, अजून आता पाठी बाकी आहेत, अजून किमतीत कमी किमतीत तुम्हाला मिळून जातील. बघू शकता पाठीचा वाण, हे बघा, सेमच आहे बरं का, काही विषय नाही.
पिढ्या औरंगाबाद.
हं? हो, आता बघू शकता मित्रांनो, हे बोकड पण आहेत, जर का पाहिजे असेल कोणाला तर. आणि हे बघा, ही बकरी आपल्या सातारावाल्या दादाला दिलेली आहे, गाभण बकरी दिलेली आहे, हिचा सौदा झालेला आहे, लवकरच कळेल, शनिवारच्या आसपास घेऊन जातील. इसार तिचा आलेला आहे. आता ही एक बकरी आहे गाभण, त्याच्यानंतर ही पलीकडची एक आहे गाभण, त्याच्यानंतर ही एक आहे दुधाची. ही मोठ्या मापाची बकरी आत्ता दिल्या का ते त्यांच्यापेक्षा एक एक मोठी बकरी आहे, काय विषय नाही आहे. पण त्यांना नवट्या म्हणल्यापेक्षा त्यांना मापाच्या शेळ्या लागत होत्या म्हणे, थोड्याशा त्यांना आवडली ती घेतली त्यांना कलरवर फक्त, बास, बाकी काही नाही. आणि ही एक बाकी आहे बघा, हे तर यांचा तर विशेष नाही, डुबऱ्या डान्सर नाव ठेवली चल. हिच्या खाली पिल्लू आहे आणि ती दुसरी कादी दाखवली तिच्या खाली बी पिल्लू आहे. आता घरच्या यांचा काही संबंध नाही. त्याच्यानंतर हे बघा, ही बी एक पाट आहे अजून अजून तशीच आहे. 1 लिटर दूध एका टायमाला फिक्स गॅरंटी. जर कोणाला कमी मापाची म्हणजे घरगुती पाळायला लागत असेल एखाद्या महिलेला, कोणाला बी, आजी आजोबाला, तर मी एकदम व्यवस्थित रेटमध्ये देऊन टाकल, तुम्ही फक्त समोर या. 1 लिटरची गॅरंटी फिक्स. हे बघा, ही एक कादी आहे, हिला सुद्धा 1 लिटरची गॅरंटी एका टायमाला. दुसऱ्या तिसऱ्या वेताची शेळी असेल, माप थोडं छोटं आहे पण पैसे बी तुम्हाला कमीच लावणार आणि कमी खाद्यामध्ये जास्त उत्पन्न देणारी ही जात आहे. बघू शकता काय यांचं म्हणजे नाद नाही करायचं अशी का अशी शेळीला. आणि हे काय तुंबून ठेवायचं काम नाही, आपलं दूध चालू आहे तुम्हाला माहितीच आहे, काय विषय नाही. हे बघा, ही एक गाभण आहे, ती तर विकली. चलो, आणि हा आपला प्यारा रंधेबाया. पत्ता तुम्हाला सांगतो, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, वैजापूर तालुका, गाव हडस पिंपळगाव. नंबर माझा सांगतो 8766931408. बाकी ते बघा, आता वडील चढलेले आहेत झाडावर, मलाच जायचं होतं पण व्हिडिओच्या नादात तेच चढले आता, पण असू द्या. बघू शकता ही डुबरा डान्सर गाभण शिळी आहे, नो प्रॉब्लेम.
ओके मित्रांनो, बाय बाय, लव्ह you all. अजून लय भारी भारी शेळ्या आहे. मी सांगतो तुम्हाला, या जर मागं राहिले लोक काय म्हणत्या, उरेल शेळ्या आहे, उरेल उरेल नाही. तुम्हाला पुढच्या गाडीला सगळ्यात पहिले या शेळ्याला हात लावतील लोक. अशा शेळ्या आहे. एक नंबर शेळ्या. त्या शेळ्यांपेक्षा कमी किमतीत ह्या शेळ्या मिळतील तुम्हाला. त्वरा करा आणि घेऊन जा. पाच सात शेळ्या अजून आहेत, सगळ्या निवडक शेळ्या आहेत. हे बघा, आता ही एक पाट आहे, दुसऱ्या तिसऱ्या वेतात असेल. जबरदस्त. ही तर आणखीन कमी किमतीत देऊन टाकीन. फक्त तुम्ही फोन करा, देऊन टाकतो, काय विषय नाही. एक स्क्रीनशॉट घ्या, मला टाका की ही शेळी मला पाहिजे, करून घेऊ व्यवहार. चला, bye bye, love you all.